नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. रोज रोज तेच जेवण बनवून आपल्याला कंटाळा आलेला असतो. थोडंसं वेगळं म्हणून आज आपण हेल्दी आणि झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत. उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि उकाडाही भरपूर आहे, त्यामुळं स्वयंपाकघरात जायचं म्हणलं की नको वाटतं. मग अशा वेळेस अगदी झटपट होणारी रेसिपी आपल्याला बनवायची असते. खूप जास्त साहित्यही नाही आणि खूप जास्त वेळसुद्धा लागणार नाही. इतक्या झटपट आणि कमी साहित्यामध्ये, कमी तेलामध्ये आज आपण रेसिपी बनवणार आहोत. तर त्या रेसिपीसाठी इथं थोडीशी पूर्वतयारी आपल्याला इथं करायची आहे. म्हणजे रेसिपीची तयारी अगोदरच करून ठेवली की रेसिपी बनवायला वेळ लागत नाही, अगदी पटकन बनली जाते. आज आपण जे हेल्दी अशी रेसिपी बनवणार आहोत, अतिशय चविष्ट अशी ही रेसिपी आहे. तर आपण आता मसाला भात किंवा खिचडी इतर वेळेस बनवतच असतो, पण आज आपण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत आणि तेही अगदी सोप्या पद्धतीनं. तर त्याचबरोबर आपल्याला इथं कढीसुद्धा बनवायची आहे आणि या पद्धतीनं कढीसुद्धा तुम्ही बनवून पहा, अतिशय चविष्ट अशी कढी लागते. तर दोन्हीही साहित्य अगदी झटपट मी बनवून दाखवणार आहे. तर अशा पद्धतीनं उन्हाळ्याच्या दिवसात किंवा मग ज्यावेळेस आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा आलेला असेल तर अशा वेळेस आपण हे हेल्दी अशी रेसिपी बनवू शकतो. आता उन्हाळा चालू असल्यामुळं फळभाज्या, पालेभाज्या जास्त मार्केटमध्ये नाहीत, त्यामुळं ज्या आपल्याकडे उपलब्ध भाज्या आहेत, फळभाज्या किंवा पालेभाज्या, त्या भाज्या तुम्ही ह्या भातामध्ये घालू शकता. अगदी सोपी आणि चविष्ट अशी ही रेसिपी आहे. एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागते खायला. साधा मसाला भात करायचा म्हणलं किंवा मग खिचडी करायची म्हटलं तर यामध्ये आपण काय करतो, भरपूर असे मसाले घालतो, फळभाज्या घालतो आणि त्याची चव बिघडून जाते. म्हणजे भाताचा जो फ्लेवर आहे तो कुठं तर नाहीसा होतो आणि फक्त मसाल्यांचा आणि फळभाज्यांचा जास्त फ्लेवर आपल्याला खायला मिळतो. तर त्यासाठी असं न करता कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये अगदी पटकन होणारी अशी ही हेल्दी रेसिपी आहे, ज्यामुळं आपल्याला मसाले भाताचा आनंदही घेता येईल आणि आपल्याला त्या आपल्या शरीरासाठी हेल्दी राहणार आहे. तर इथं मी 2 मध्यम आकाराचे बटाटे आणि 2 मध्यम आकाराचे कांदे चिरून ठेवलेले आहेत आणि इथं शेंगदाणे घेतलेले आहेत अर्धा कप. आता इथं मी मसूरची डाळ घेणार आहे अर्धा कप. तर मसूरची डाळ तुम्ही इतर वेळेस खिचडी बनवताना मुगाची डाळ घालता, पण यावेळेस मसूरची डाळ घालून पहा, अतिशय चविष्ट लागते. तर असा भात मी सतत बनवत असते आणि अतिशय चविष्ट असा होतो. आता इथं तांदूळ घेणार आहे, तर तांदूळ नॉर्मल असं तांदूळ घेतलेला आहे, तुमच्या दररोजच्या वापरातलं तांदूळ घ्यायचं आहे. आता यासाठी आपल्याला कोलमचं किंवा मग बासमती असंच पाहिजे असं काही नाही, दररोजच्या वापरातलं तांदूळ इथं आपण घेऊ शकतो. तर इथं 1.5 वाटी मी तांदूळ घेतलेला आहे आणि अर्धा कप इथं मसूरची डाळ घेतलेली आहे. आता हे दोन्हीही साहित्य आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि पाणी घालून आपल्याला एक 5 मिनिट भिजत ठेवायचं आहे. आता हे शेंगदाणे जे आहेत, हे शेंगदाणे थोडेसे 5 मिनिट अगोदर भिजत ठेवायचे, म्हणजे शेंगदाण्याचा जो फ्लेवर आहे तो मसाला भातामध्ये खूप छान लागतो.
आपल्याला इथं एक वाटण तयार करायचं आहे, तर त्यासाठी इथं 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि त्यानंतर इथं भरपूर असा लसूण घ्यायचा आहे आपल्याला. आता हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आता हे वाटण आपल्याला थोडंसं जाडसर असं वाटायचं आहे. आता हे वाटणसुद्धा आपलं वाटून तयार झालेलं आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कढीसाठी सुद्धा वाटण तयार करायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी दही घातलेलं आहे आणि अर्धा कप इथं बेसन घातलेलं आहे. बेसन स्वच्छ चाळून घ्यायचं, म्हणजे यामध्ये गुठळ्या ज्या असतात त्या निघून जातात, त्यामुळं याची पेस्ट छान होते. आता यामध्येच मी 2 हिरव्या मिरच्या, थोडंसं अद्रकचा तुकडा टाकलेला आहे आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. हेही आपल्याला मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आणि एकदम असं पेस्ट तयार करायची. आता हे जे दही आहे हे माझं थोडंसं आंबट दही होतं, त्यासाठी मी इथं 1 वाटीच दही घेतलेलं आहे. या 1 वाटी दह्यामध्येच आपलं भरपूर अशी कढी तयार होते. आता तांदूळ आणि डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2 पाण्याने आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे आपली फोडणीची तयारी होईपर्यंत हे पाण्यामध्ये छान भिजलं जातं आणि एका शिट्टीमध्येच आपलं भात तयार होतो. तर इथे तांदूळ धुवून झालेला आहे आणि आता शेंगदाणे आहेत त्यामध्ये सुद्धा मी पाणी घालून ठेवलेलं आहे, म्हणजे आता हे शेंगदाणेसुद्धा आपले छान भिजले जातात. मसाले भातामध्ये शेंगदाणे घालून पहा, अतिशय चविष्ट लागतात खायला, लहान मुलांना तर खूपच आवडतात. त्यासाठी शेंगदाणे इथं अवश्य घाला. आता कुकरमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेलसुद्धा आपल्याला इथं जास्त वापरायचं नाही, कमी तेलामध्ये अगदी सुटसुटीत असा आपला भात तयार होतो. आता तेल तापल्यानंतर यामध्ये मोहरी घालायची, थोडीशी जिरं घालायचं, म्हणजे पाव पाव चमचा आपल्याला इथं घालायचं आहे. इथं दालचिनीचा तुकडा मी एक घातलेला आहे आणि त्यानंतर तेजपत्ता घालायचा आहे थोडासा. 7 ते 8 मी इथं मिरीसुद्धा घातलेली आहे, काळी मिरी, त्याने सुद्धा मसाला भात अतिशय चविष्ट होतो. त्यानंतर यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा जाडसरच कट करायचा, एकदम बारीक कट करायचा नाही. कांदा घातल्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं. कांदा जास्त गुलाबी होईपर्यंत परतायचं नाही. थोडंसं कांदा परतल्यानंतर यामध्ये आपल्याला गाजर आणि बटाटा आणि गाजरसुद्धा मी इथं घेतलेलं आहे आणि ते सुद्धा मी असं जाडून घेतलेलं आहे, ते सुद्धा यामध्ये आपल्याला घालायचं आहे. तर आता कांदा थोडासा परतल्यानंतर यामध्ये आपण जे वाटण वाटलेलं होतं ते वाटण घालायचं आणि थोडासा कढीपत्ता घालायचा, छान परतून घ्यायचं आणि त्यानंतर यामध्ये गाजर आणि बटाटा घालायचा आहे. आता तुमच्याकडे जे फळभाज्या आहेत ते इथं तुम्ही घालू शकता. मटार असेल तर घालू शकता किंवा कोबी असेल किंवा मग शिमला मिरची असेल तर ते सुद्धा इथं तुम्ही घालू शकता. ज्या काही भाज्या असतील त्या मसाला भातामध्ये घाला. त्यामुळं लहान मुलं आता भाज्या खायला नाक मुरडतात, त्यांना आवडत नाही भाज्या खाणं, तर असं मसाला भातामध्ये आपण भाज्या घालून लहान मुलांना देऊ शकतो. त्यामुळं त्यांच्या पोटामध्ये सुद्धा भाज्या जातात आणि आपल्यालाही तेवढंच समाधान वाटतं. त्यासाठी इथं भाज्या तुमच्याकडे जे आहेत ते तुम्ही इथं घालू शकता. आता इथं गाजर आणि बटाटा घातल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं. आता बटाट्याची साल काढून मी याचे मोठे असे जाडसर तुकडे केलेले आहेत.
तर न साल काढतासुद्धा तुम्ही बटाटे यामध्ये घालू शकता. आता छान परतून घेतल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे आणि 1 चमचा आपल्याला इथं लाल तिखट घालायचं आहे. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं घालू शकता. धनेपूड घातलेली आहे 1 चमचा आणि गरम मसाला, घरकुल मटण मसाला 1 पाऊच इथं मी घातलेला आहे. छोटे छोटे असे पॉकेट असतात, ते 1 पॉकेट मी इथं घातलेलं आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करायचं आहे. चवीपुरतं मीठसुद्धा यामध्ये घालायचं आहे. आता इथं 1.5 चमचा मी मीठ घातलेलं आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मीठ घाला. आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, मध्यमच ठेवायची, म्हणजे आपला मसाला जो आहे हा करपत नाही आणि हे व्यवस्थित मिक्स होतं आणि छान याला तेलसुद्धा सुटतं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे शेंगदाणे. आता शेंगदाणेसुद्धा छान भिजलेले आहेत, तर शेंगदाणे भिजल्यानंतर भातामध्ये खूप छान लागतात खायला, अगदी बदाम लागतात तशी याची चव लागते. त्यासाठी आपल्याला शेंगदाणे थोडेसे भिजवून टाकायचे आहेत. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची. फोडणीमध्ये कोथिंबीर घातल्यानंतर याचा फ्लेवर असतो तो छान भातामध्ये उतरतो आणि भात अगदी चविष्ट होतो. त्यासाठी कोथिंबीरसुद्धा मी यामध्ये फोडणीमध्येच घातलेलं आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण तांदूळ आणि डाळ जे धुवून ठेवलेली होती ते यामध्ये घालायची आहे. आता इथं मी भरपूर प्रमाणात भात बनवत आहे, त्यासाठी इथं प्रमाणसुद्धा मी जास्त घेतलेलं आहे. जर तुम्हाला थोडंसं भात बनवायचं असेल तर इथं भाताचं सर्व साहित्याचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमी करू शकता. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. एक 5 मिनिट आपल्याला छान मिक्स करायचं, म्हणजे हा तांदूळ डाळ जे आहे हे तेलामध्ये छान परतलं जातं आणि भात आपला छान सुटसुटीत होतो. त्यासाठी हे छान परतून घ्यायचं आणि त्यामध्ये पाणी घालायचं. आता पाणी इथं मी दीड वाटी तांदूळ घेतलेलं होतं, तर इथं 4 वाट्या मी पाणी घातलेलं आहे. आता हे पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आणि त्यानंतर झाकण लावून आपल्याला फक्त 2 शिट्ट्या द्यायच्या आणि 2 शिट्ट्या झाल्यानंतर लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण हे वाफेवरती सुद्धा पुन्हा नंतर हे शिजत असतं. त्यासाठी आपल्याला 2 शिट्ट्या द्यायच्या आणि गॅस बंद करायचा. आता इथं आपण कढीची तयारी करू. त्यासाठी आपल्याला इथं एका भांड्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे घालायचे आहेत. आणि आता इथं मी फोडणीमध्ये हळद, कढीपत्ता, 2 लाल मिरच्या तोडून टाकलेल्या आहेत आणि हिंग घातलेला आहे. तर हा व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे, त्यासाठी मी सांगत आहे, पुन्हा एकदा सांगते. यामध्ये कढीपत्ता, हिंग, लाल मिरची आणि हळद घातलेली आहे आणि थोडीशी जिरे मोहरी घातलेली आहे. आता हे छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपण जे वाटलेलं वाटण होतं दही आणि बेसनचं ते घालायचं. आता वाटण घातल्यानंतर यामध्ये पाणी तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं इथं तुम्ही घालू शकता. इथे मी 2 ग्लास पाणी घालणार आहे आणि आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी मोठी करायची आणि हे सतत असं ढवळत राहायचं, म्हणजे सतत ढवळल्यामुळं कढी जी आहे हे फुटत नाही आणि अगदी व्यवस्थित दाटसर होते. तर असं आपण हे हलवत आहे तोपर्यंत असंच हलवत राहायचं, जोपर्यंत हे कढी घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे असंच हलवत राहायचं आहे.
अतिशय चविष्ट अशी ही कढी होते खायला. तुम्ही हे भाताबरोबर किंवा भाकरी भाजीबरोबर सुद्धा ही कढी पिऊ शकता. एकदम चविष्ट अशी ही कढी होते. नक्की तुम्ही एकदा करून पहा. ही अगदी सोपी पद्धत आहे. आता कढीला छान कड आलेली आहे आणि यावेळेस आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आणि यामध्ये नंतर मीठ टाकायचं आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर आपल्याला मीठ अगोदर टाकायचं नाही, कारण मिठामुळे सुद्धा कढी फुटू शकते. त्यासाठी आपल्याला काय करायचं, गॅस बंद केल्यानंतरच मीठ घालायचं आहे. आता छान इथं आपली घट्टसर कढीसुद्धा तयार झालेली आहे. तुम्हाला घट्ट कढी आवडत असेल तर घट्ट करा किंवा मग यामध्ये तुम्हाला पातळ कढी आवडत असेल तर पाणी यामध्ये वाढवू शकता. आता हे थोड्या वेळासाठी झाकून ठेवूया आणि आता आपलं कुकर तयार झालेलं आहे. इथं भातसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. 2 शिट्टीमध्येच आपला भात अगदी व्यवस्थित असं सुटसुटीत असा शिजलेला आहे. तर आता हा भात आपल्याला सुटसुटीत करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एखादा चमचा किंवा मग उलटणं असतं त्याचं टोक पाठीमागचं किंवा मग चमच्याचं पाठीमागचं जे टोक आहे त्याच्याने आपल्याला भात अगदी असं सुटसुटीत करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला हे तुम्ही त्यानंतर तुम्ही हे एका दुसऱ्या भांड्यामध्ये सुद्धा काढून घेऊ शकता, कारण त्यामुळे भात खूप वेळ हा भात सुटसुटीत राहतो. तर त्यासाठी इथं मी एका चमच्याच्या साहाय्यानं भात अगदी सुटसुटीत करून घेतलेला आहे. आता हे आपल्याला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी मसाल्याचा जो वास आहे ह्या घरभर पसरलेला आहे आणि यामध्ये आपण थोडेसे मसालेसुद्धा घातलेले होते आणि फळभाज्या घातलेल्या होत्या, त्या चविष्ट असा हा मसाला भात तयार झालेला आहे. आता इतर वेळेला आपण काय करतो, मुगाची डाळ घालतो यामध्ये आणि खिचडी बनवतो, पण अशा वेळेस इतर डाळी घालूनसुद्धा आपण अशा पद्धतीने चविष्ट भात बनवू शकतो. तर मस्त अशी घट्टसर आपली कढीसुद्धा तयार झालेली आहे. आणि कढी भात हे प्रत्येक गृहिणीचं हे हेल्दी असं जेवण आहे, कारण ज्यावेळेस आपल्याला स्वयंपाकाचा कंटाळा आलेला असतो किंवा मग रोज रोज तेच तेच स्वयंपाक बनवायचं म्हणलं तर नको वाटतं, त्यासाठी असं थोडंसं बदल म्हणून आपण कढी भात किंवा मग डाळ भात, वरण भात असं बनवू शकतो. आणि हे अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हे जेवण आवडतं. तर अतिशय चविष्ट असं हे आपलं जेवण तयार झालेलं आहे. तर आता आपण टेस्ट करून पाहूया. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीनं असं जेवण बनवा, अतिशय चविष्ट होतं आणि करून तुम्ही खाऊन पाहिल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगू शकता. आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर तसं कमेंटमध्ये सुद्धा सांगत चला.
तर एक नंबर असा हा आजचा भात झालेला आहे आणि कढीसुद्धा एक नंबर झालेली आहे. अतिशय चविष्ट असे हे दोन्हीही पदार्थ झालेले आहेत. तेव्हा आजचा हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि याचा तुम्हीसुद्धा आस्वाद. माझे व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून किंवा कोणत्या गावातून पाहताय हेही मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मलाही समजेल की माझे व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचत आहेत आणि कुठून कुठून वॉच करतायत. चला मग अशा साध्या आणि सोप्या रेसिपी घेऊन पुन्हा नंतर आपण भेटणारच आहोत. तोपर्यंत बाय बाय.